श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. आजचा हा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कारण की आज आपण बोलणार आहोत आईच्या हातातून केलेल्या एका छोट्याशा अर्पणामुळे मुलांचं संपूर्ण भविष्य कसं बदलू शकतं. तर मागील गणेश चतुर्थी येत्या गुरुवारी बावीस जानेवारीला आहे. तर हा दिवस फक्त सण नाही आहे, तर हा आईच्या प्रार्थनेचा, त्यागाचा आणि अश्रूंचा साक्षीदार असलेला दिवस आहे. बरेच जण गणेश जयंतीला अनेक उपाय करतात, पण हा साधा सोपा उपाय, आईची मनापासून केलेली प्रार्थना देवालाही कळते. आणि आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो केवळ श्रद्धेवर नाही तर अनुभवावर आणि परंपरेवर आधारित आहे. हा उपाय मुलांच्या अभ्यासात एकाग्रता वाढवतो, बुद्धी स्थिर करतो, परीक्षेत अडथळे दूर करतो, नोकरी, करिअर, प्रमोशन यामध्ये स्थैर्य मिळते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे कधी कसं कोणत्या भावनेने करायचं आहे हे सगळं, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. माघी गणेश चतुर्थी, माघी गणेश गणेश जयंती, तर याचं आध्यात्मिक महत्त्व, माघ महिन्यात जन्मलेला गणपती म्हणजे बुद्धीचा अधिपती, विघ्नहर्ता, विद्येचा देव.
जयंती.
तर माघी गणेश जयंतीला देव अत्यंत जागृत अवस्थेत असतात असं शास्त्रात सांगितलं जातं. तर या दिवशी आईने केलेली प्रार्थना, आईच्या डोळ्यातले अश्रू, आईची मनोकामना जी आहे ती मनापासून मागितली तर ती पूर्ण होते. याचा परिणाम थेट तुमच्या मुलांच्या नशिबावरती होतो. आईचं मन शुद्ध असेल तर गणपती देखील लगेचच प्रसन्न होतो. तर याचे उपाय म्हणजे ती एक वस्तू. तर आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती म्हणजे आईने गणपतीला अर्पण करायची ती एक वस्तू म्हणजे दुर्वा आणि थोडीशी साखर. साखर किंवा खडी साखर देखील तुम्ही घेऊ शकता, पण हीच का, यात काय विशेष? साखर, दुर्वा, दुर्वा म्हणजे शांतता, दुर्वा म्हणजे बुद्धीची स्थिरता, दुर्वा म्हणजे एकाग्रता याचं प्रतीक आहे. जसं दुर्वा पटकन वाढते तसं मुलांचं ज्ञान, अभ्यास, करिअर वाढावं यासाठी दुर्वा जी आहे ती अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे उपायामध्ये दुर्वा वापरली जाते. तर साखरच का? तर साखर म्हणजे जीवनातील गोडवा, अभ्यासात रस निर्माण होणं, करिअरमध्ये समाधान मिळणं. त्यामुळे दुर्वा आणि साखर हे वापरलं जातं बुद्धी आणि गोड यशसाठी.
तर जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे, तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी आईने आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे, घरातल्या गणपतीसमोर किंवा फोटोसमोर बसावं, एकवीस दुर्वा हातात घ्याव्यात, त्यावरती चिमूटभर साखर ठेवावी आणि मग हे शब्द मनातल्या मनात किंवा मोठ्याने तुम्ही बोलू शकता. हे गणराया, माझं काही मागणं नाही आहे, फक्त माझ्या लेकराच्या आयुष्यात अभ्यासात यश दे, योग्य बुद्धी दे आणि त्याच्या पायाखाली स्थैर्य दे. प्रार्थना करताना जर डोळ्यात पाणी आलं तर समजा गणपती ऐकत आहे. आईच्या भावनेचं सामर्थ्य जे आहे, मुलगा कितीही मोठा असो, नोकरीत असो, परदेशात असो किंवा शिकत असो, आईची पूजा त्याला लागतेच. अनेक माता जे आहेत, आई जे आहेत, तर ते सांगतात की मी काहीच बदल केला नाही, फक्त माघी गणेश जयंतीला मनापासून अर्पण केलं आणि हळूहळू सगळं बदललं. त्यामुळे मनापासून जर तुम्ही माघी गणेश जयंतीला कोणताही उपाय केला तर तो फलदायी ठरतो. अभ्यासात तर लक्ष लागायला लागतं, रिझल्ट सुधारलेला तुम्हाला दिसेल, नोकरी लागेल, घरात स्थैर्य आलेलं दिसेल. तर कोणासाठी हा उपाय विशेष फायदेशीर ठरेल? तर हा उपाय जर करत असाल तुम्ही तर मुलं जर अभ्यासात मागे पडत असतील, प्रयत्न करूनही त्यांना यश मिळत नसेल किंवा नोकरीत अडथळे येत असतील, मुलगा मुलगी गोंधळलेले असतील, तर आईला सतत काळजी वाटत असते. तर अशा वेळेस तुम्ही हे मुलांसाठी हा साधा सोपा उपाय जो आहे तर तो करू शकता. कारण की कधीकधी मुलं हुशार असूनही अभ्यासामध्ये ते मागे पडतात, कारण की ते काही गोष्टी विसरतात, गोंधळतात, प्रयत्न करूनही ते फसतात. तर यामागे कारण असतं खूप सारे. तर गणपती तत्व जे आहे ते कमजोर असणं. गणपती म्हणजे मेमरी, क्लिॲरिटी, लॉजिक, त्यांना प्रसन्न केलं की अडथळे जे असतात तर ते आपोआप कमी होतात. त्यामुळे जर अभ्यासात अडथळे येण्यामागचं कारण कधीकधी आध्यात्मिक देखील असू शकतं. जर घरात जर नकारात्मक वातावरण असेल तर पूजा करा, दिवा लावा, घरामध्ये घंटानाद करा आणि एकदा ओम गण गणपती नमः म्हणा. यामुळे घरातील जी नकारात्मकता जी आहे तर ती कमी होते. तर हा उपाय जो आहे तर तो लवकर फलदायी ठरतो.
आणि जर काही जणांची मुलं जे असतात तर ते जवळ असतील किंवा परदेशात असतील, शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी दूर असतील, काहीच अडचण नाही. तुम्ही त्यांच्यासाठी देखील हा उपाय जो आहे तो करू शकता. गणपतीसमोर मुलांचं पूर्ण नाव मनात घ्या आणि अर्पण करा आणि मनामध्ये प्रार्थना म्हणा की माझ्या मुलाचं जे आहे त्याला आयुष्यामध्ये स्थैर्य भेटू दे. आईचं मन हेच वायरलेस कनेक्शनसारखं असतं, त्यामुळे कुठेही जरी आपलं मूल असेल तरी आईची प्रार्थना ही देवाला कळते आणि त्यामुळे मुलाला त्याचं फळ मिळतं. कधीकधी काही जणांना असा प्रश्न पडत असतील की हे उपाय आईनेच का करावे, वडिलांनी का नाही? पण हिंदू शास्त्रानुसार स्त्रीला स्त्रीच्या प्रार्थनेला खूप महत्त्व दिलेलं आहे. शास्त्र सांगतं की आईचा संकल्प हा थेट देवापर्यंत जातो. आईच्या शरीरातच मूल वाढलेलं असतं, त्यामुळे तिची प्रार्थना मुलाच्या सूक्ष्म शरीराला लागते. अनेक संत देखील म्हणतात की वडिलांची पूजा पुण्य देतं, पण आईची प्रार्थना जी आहे ती भाग्य देतं. म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आईने करावा. हा उपाय एकदम साधा सोपा आहे, दुर्वा आणि साखरचा. यामुळे मुलांचं मन शांत देखील होतं, यश आकर्षक होतं त्यांच्याकडे आणि प्रगती त्यांची होते मुलांची. तर हा उपाय करत असताना दुर्वा जे आहेत तर किती घ्यायचे हा खूप जणांच्या मनात प्रश्न येतो. तर एकवीस दुर्वा सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी तुम्ही घेऊ शकता. चोवीस दुर्वा जे आहेत तर ते स्पर्धा परीक्षा किंवा करिअरमध्ये खूप गोंधळलेले असतील तर त्यांच्यासाठी चोवीस दुर्वा. एकशे आठ दुर्वा ज्यावेळेस असं फार मोठे अडथळे असतील किंवा वारंवार त्यांना अपयश भेटत असेल अभ्यासामध्ये तर तुम्ही एकशे आठ दुर्वा वापरू शकता. संख्या कमी जास्त चालेल, पण तुमची जी श्रद्धा आहे ती कमी नको. दुर्वा तुम्ही एकवीस, चोवीस, एकशे आठ दुर्वा घेऊ शकता. संख्या तुमच्यावर आहे की किती घ्यायची, पण जी तुम्ही भक्ती कराल, उपाय कराल तर तो मनापासून असावा. उपाय करत असताना मनात राग करू नका, तक्रार करत देवासमोर बसू नका, माझं नशीब खराब आहे असं काही बोलू नका. देवाला सांगायचं मी विश्वास ठेवते आणि मुलासाठी मनापासून प्रार्थना करायची. कारण की जेव्हा आई देवासमोर हात जोडते तेव्हा ती स्वतःसाठी काहीच मागत नाही, ती फक्त आपल्या लेकरासाठी देवाकडून आयुष्य मागत असते.
तर मैत्रिणींनो, आज आपण जे ऐकलं ते केवळ एक उपाय नाही आहे, तो आईच्या मनात दडलेली वेदना आहे, आशा आहे आणि विश्वास आहे. आई दिवस रात्र एकच विचार करते की माझ्या मुलांचं काय होईल, कसं होईल. देवाकडे जाताना ती स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, ती फक्त मुलांसाठी मागत असते. एक स्त्री जी आहे तर ती नेहमी मुलांसाठी, घरांसाठी देवाकडे मागत असते, एक उज्ज्वल भविष्य मागत असते. तरी या दोन हजार सव्वीसमध्ये येत्या गुरुवारी माघी गणेश जयंतीचा हा पवित्र दिवस जो आहे तो आईच्या अश्रूंना, प्रार्थनेला आणि निस्वार्थ प्रेमाला देवापर्यंत पोहोचवतो. तर देवाला मोठे शब्द नको असतात, त्याला फक्त शुद्ध मन लागतं. दुर्वा आणि थोडीशी साखर ही वस्तू लहान आहे, पण आईचा विश्वास संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आज तुम्ही हा उपाय केलात तर कदाचित लगेचच चमत्कार दिसणार नाही, पण हळूहळू घरात शांतता येईल, मुलांचं मन स्थिर होईल, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी त्यांना मिळेल आणि यशाचा मार्ग आपोआप खुला होईल. तर गणपती कधीही आईच्या प्रार्थनेकडे पाठ फिरवत नाही. तर जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्या फॅमिली, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. हा उपाय प्रत्येक आईपर्यंत पोचवा, ही आपली जबाबदारी आहे, म्हणूनच जरूर शेअर करा. कारण की अशा श्रद्धेवर आधारित अनुभवातून आलेले खरे आणि मार्गदर्शक उपाय नेहमी पाहण्यासाठी स्वामी.